कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातलं सैनिक टाकळी हे 6000 लोकसंख्येचं गाव. गावातल्या प्रत्येक घरातला एकतरी मुलगा सैन्यात कार्यरत आहे. गावातली ही परंपरा गेल्या 100 वर्षांपासूनची अविरतपणे सुरू आहे. देशातला असा एकही लष्करी तळ नसेल जिथे या गावातला जवान तैनात नाही. गावात कितीतरी वीरपत्नी, वीरमाता आणि वीरपिता पाहायला मिळतात. सुलाताई पाटीलही त्यापैकीच एक वीरपत्नी. लग्नानंतर 6 महिन्यातच 1987च्या शांती सेनेच्या युद्धात सुलाताईंच्या पतीला वीरमरण आलं. आपल्या पतीच्या आठवणीनं सुलाताईंच्या डोळ्यात अश्रू तरळतात. मात्र देशाच्या संरक्षणासाठी आपला पती शहीद झाला याचा त्यांना सार्थ अभिमान आहे. गावातल्या 92 वर्षीय लक्ष्मीबाई पाटलांचा 19 वर्षांचा मुलगा 1971च्या भारत पाक युद्धात शहीद झाला. मात्र त्यानंतरही त्यांनी देशसेवेसाठी आपल्या इतर 3 मुलांना सैन्यात भरती केलं. 19 वर्षीय मुलगा देशाचं संरक्षण करताना शहीद झाल्याचं दुःख होतच, पण त्या दुःखापेक्षा त्यांच्या मुलानं देशसेवेसाठी बलिदान दिलं याचा त्यांना सार्थ अभिमान वाटतो. एकाच घरातील सलग 3-4 पिढ्या देशसेवेसाठी कार्यरत असल्याची अनेक उदाहरणं या गावात आहेत. त्यापैकीच एक उदाहरण रिटायर्ड सबमरीनर BS Patil यांच्या रूपानं पाहायला मिळतं. कारण त्यांचे वडील आर्मीमध्ये तर ते स्वतः नेव्हीमध्ये होते आणि आता आपला मुलगाही नेव्हीत पाठवून देशसेवेत कुठेही खंड पडणार नाही याची काळजी त्यांनी घेतली आहे. अशी एक दोन नव्हे तर अनेक उदाहरणं या गावात पाहायला मिळतात.
मला सांगायला अभिमान वाटतो की ज्या वेळेला सर्वसामान्यपणे नोकरीची चिंता नव्हती त्यावेळेला फक्त देशाभिमानं प्रेरित होऊन या गावची लोक आर्म फोर्सेसमध्ये गेलेले आहेत आणि तीच परंपरा नवीन पिढीसुद्धा टिकून आहे.
शत्रूशी दोन हात करताना या गावातले 18 जवान आजपर्यंत मातृभूमीसाठी शहीद झाले. सध्या 225 जण देशसेवेमध्ये कार्यरत आहेत, तर देशसेवा बजावून 450 जण रिटायर्ड झालेत. या जवानांची आठवण राहावी आणि पुढच्या पिढीनंही देशसेवा करावी यासाठी ग्रामस्थांनी स्वखर्चातून गावात अमर जवान स्मारक उभारलंय. अशा या देशभक्त गावाला सलाम.